नमस्कार. सो निवडणुका जवळ आल्या की काय होतं? राजकीय पक्ष आपापले जाहीरनामे घेऊन येतात, बरोबर? पण कधी असं विचार केलाय की जर मतदारांनीच आपला जाहीरनामा तयार केला तर? चला तर मग पाहूया काय आहे हा मतदारांचा जाहीरनामा. या संपूर्ण विचाराची सुरुवात होते ती एका थेट आणि खरं सांगायचं तर थोड्याशा अस्वस्थ करणाऱ्या वाक्यातून. महाराष्ट्राच्या राजकारणाने अक्षरशः नीतिमत्ता सोडली आहे. हे वाक्य फक्त एक टीका नाहीये, तर अनेक नागरिकांच्या मनात जो असंतोष आहे त्याचा हा आवाज आहे. आणि याच भावनेतून एका नव्या विचाराचा जन्म झाला आहे. ओके, पण ही निराशा, हा राग, तो नेमका येतोय कुठून? या जाहीरनाम्याप्रमाणे मतदारांचा विश्वासघात होण्याची काही ठोस कारणं आहेत. बघा, जेव्हा अगदी विरुद्ध विचारसरणीचे पक्ष सिर्फ सत्तेसाठी एकत्र येतात किंवा ज्या तत्वांवर ते निवडून आले तीच तत्व सोडून देतात, तेव्हा मतदारांना कसं वाटत असेल? स्वाभाविकच आपण फसवले गेलो आहोत ही तीव्र भावना मनात येते. की राजकारण्यांना वाटतं की आपण मतदार सगळं विसरून जातो आणि ते जे काही करतील ते स्वीकारून घेतो. म्हणजे एक प्रकारे हा आपल्या सगळ्यांच्या बुद्धीचा अपमानच आहे, नाही का? हा जाहीरनामा इथेच थांबत नाही. तो पुढे जाऊन थेट मतदारांना एक भावनिक साद घालतो, त्यांच्या जबाबदारीची आठवण करून देतो. आणि हे वाक्य बघा, तुम्हाला राजांच्या स्वराज्याची शपथ आहे. हे काही साधे शब्द नाहीयेत. यामागे छत्रपती शिवरायांच्या सुराज्याची, एका चांगल्या राज्यकारभाराची प्रेरणा आहे. आणि विसरू नका, ही भूमी पेशव्यांची आहे, टिळक आगरकरांसारख्या विचारवंतांची आहे, रामशास्त्री प्रभुण्यांसारख्या न्यायाधीशांची आहे, महर्षी कर्वे, ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांच्यासारख्या समाजसुधारकांची आहे, ज्यांनी नेहमी तत्वांसाठीच लढा दिला. हे आवाहन त्याच महान परंपरेची आपल्याला आठवण करून देतं. आणि याच ऐतिहासिक वारशातून एकच संदेश पुढे येतो की पक्षाच्या नावावर डोळे झाकून मतदान करू नका. उमेदवार कसा आहे, त्याचं चारित्र्य, त्याची नीतिमत्ता, त्याची पार्श्वभूमी याला सगळ्यात जास्त महत्त्व द्या.
ओके, सो प्रॉब्लेम्स तर आपल्याला कळाले, पण मग सोल्युशन काय, उपाय काय? आता आपण या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्त्वाचा आणि खरं सांगायचं तर सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे वळतोय, तो म्हणजे मतदारांचा जाहीरनामा.
तर मग मतदार म्हणून आपण नक्की काय करू शकतो?
आणि उत्तर उत्तर खूप सोपं आहे, पण तेवढंच शक्तिशाली आहे. उपाय आहे आपला स्वतःचा जाहीरनामा सादर करणं. म्हणजे आत्तापर्यंत जे राजकारणी करत होते ते आता नागरिक करतील, अजेंडा ते ठरवतील. हा नवीन नियम काय म्हणतो की जो उमेदवार नागरिकांच्या म्हणजे आपल्या मागण्या पूर्ण करण्याचं वचन देईल, फक्त त्यालाच मत द्या. म्हणजे बघा, पॉवर डायनॅमिक्स कसे शिफ्ट होत आहेत. आतापर्यंत उमेदवार वचनं द्यायचे आणि आपण निवडायचो. आता आपण मागण्या ठेवणार आणि उमेदवारांना त्या स्वीकाराव्या लागतील.
चला, पुण्यातून आलेल्या या दस्तऐवजातल्या काही ठोस मागण्या बघूया, म्हणजे आपल्याला कळेल की नागरिकांच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत.
ह्या जाहीरनाम्यात सहा मुख्य मुद्दे आहेत. पहिलं म्हणजे नदी सुधारणा आणि प्रदूषणावर अगदी युद्ध पातळीवर काम झालं पाहिजे. दुसरं, स्वच्छतेसाठी इंदोर शहराचं जे मॉडेल आहे, जे खूप यशस्वी ठरलंय, ते इथेही सक्तीने लागू करा. तिसरं, वाहतूक आणि रस्त्यांवर तातडीने अगदी वॉर लेव्हलवर काम सुरू करा. चौथं, शहराला विद्रूप करणारे ते मोठे मोठे फ्लेक्स बॅनर्स आहेत ना, त्यावर त्वरित बंदी घाला आणि शहराच्या सुशोभीकरणावर लक्ष द्या. पाचवा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. कोणत्याही नवीन प्रकल्पाला मंजुरी देण्याआधी ऑडिटर आणि नागरिकांची एक भ्रष्टाचार विरोधी समिती असेल, त्यांची परवानगी आवश्यक करा. आणि सहावं, सगळी नागरिक कामे आणि प्रक्रिया डिजिटल करा, म्हणजे पारदर्शकता येईल. या मागण्या बघितल्या की एक गोष्ट लगेच लक्षात येते, ह्या काही हवेतल्या गप्पा नाहीत, हे सगळे आपल्या रोजच्या आयुष्याशी जोडलेले ठोस मुद्दे आहेत. आणि हा मुद्दा तर आपल्या सगळ्यांच्या अनुभवातला आहे. पंतप्रधान किंवा राष्ट्रपती येणार असले की आपल्या शहरातले रस्ते कसे एका रात्रीत चकचकीत होतात, नाही का? मग हा जाहीरनामा विचारतो की ते रस्ते नेहमीच तसे का नाही राहू शकत? हा प्रश्न अगदी बरोबर आहे. म्हणजे प्रशासनाची इच्छाशक्ती असेल तर काय होऊ शकतं आणि प्रत्यक्षात काय होतं यातलं अंतर हे एकच उदाहरण आपल्याला दाखवून देतं. सो ही एक सुरुवात आहे, पण याचं पुढे काय होणार? ही चळवळ इथेच थांबणार की अजून पुढे जाणार?
आणि या जाहीरनाम्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे माहितीये? की ही काही बंदिस्त फायनल लिस्ट नाहीये. उलट हा एक संवाद सुरू करण्याचा प्रयत्न आहे. कागदपत्राच्या शेवटी एक आवाहन केलंय, पुढे तुम्ही तुमच्या दृष्टीने आवश्यक ती कामे जोडा. म्हणजे ही एक ओपन सुरुवात आहे, ज्यात आपल्यापैकी प्रत्येक जण आपापल्या भागातील महत्त्वाचे मुद्दे जोडून या चळवळीला अजून मोठं आणि शक्तिशाली बनवू शकतो.
आणि हाच प्रश्न आता आपल्या सगळ्यांसाठी आहे. जर आपल्याला स्वतःचा जाहीरनामा बनवण्याची संधी मिळाली तर आपल्या शहरासाठी, आपल्या भागासाठी आपण कोणत्या तीन प्रमुख मागण्या ठेवू, यावर नक्की विचार करा. कारण लोकशाहीमध्ये खरा बदल तेव्हाच होतो जेव्हा नागरिक प्रश्न विचारायला आणि उत्तरे मागायला सुरुवात करतात.